मित्रांनो, मुंबई भाजपच्या हातातून निसटली. भारतीय जनता पार्टीला सगळ्यात मोठा दणका, तर शरद पवारांच्या एंट्रीने महाराष्ट्राचं राजकारण मुंबईच्या शिरपेचामध्ये. उद्धव ठाकरेंचाच पुन्हा एकदा महापौर. जाणून घेऊया शरद पवारांची एंट्री, भाजपच्या हातातून मुंबई महापालिका जाणार, उद्धव ठाकरेंचा महापौर. मी सगळ्यात मोठी घडामोड मुंबई महानगरपालिकेमध्ये काय करतात पडद्याच्या पाठीमागे अजून हालचाली. सध्याच्या घडीला भारतीय जनता पार्टीने अजूनपर्यंत आपला गटनेता निवडला गेला नाही. आपल्या गटाची नोंद कोकण विभागीय आयुक्तांकडे अजून केली नाही. शिंदे गटाने देखील अजून तशा प्रकारची आपली कोणती नोंद मुंबईतील नगरसेवकांनी केली नसल्यामुळे सध्या मुंबईचा महापौर कोण होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. देवेंद्र फडणवीस यांचा दावोस दौरा, या दौऱ्याच्या निमित्तानं देवेंद्र फडणवीस बाहेर असतानाच मुंबईमध्ये वेगवेगळ्या हालचाली घडायला लागल्या आहेत. यामध्ये मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या महापौराच्या दर्शनाने ठाकरेंचं मात्र वजन मुंबईमध्ये प्रचंड वाढल्याची सगळ्यात मोठी अपडेट आता समोर येत आहे. मुंबई महापालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांचा महापौर बनणार हे आता जवळपास निश्चित बनत चाललंय. ठाकरे आता शेवटच्या क्षणी कोणता राजकीय गेम करून भारतीय जनता पार्टीला ही सत्ता सोडायला होतात हे बघूया. शरद पवारांची एंट्री एकदम एकदम वेळी आणि टायमिंगला झाल्यामुळे मुंबईचं राजकारण शरद पवारांनी फिरवल्याची जोरदार चर्चा समोर आली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा मात्र जल्लोष. बातमी जाणूया सविस्तर. मुंबई महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप घडला असून राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या निर्णायक एंट्रीमुळे भाजपच्या हातातून मुंबई महापालिका निसटल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. महाविकास आघाडी पुन्हा एकत्र येण्याच्या दिशेने ठोस पावलं उचलत असतानाच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा महापौर मुंबईत विराजमान होणार अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळामध्ये गेल्या काही दिवसापासून सुरू झाली होती. ही घडामोड भाजपसाठी मोठा धक्का मानली जात असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती राज्यातील राजकीय समीकरणे झपाट्याने बदलताना दिसत आहेत. शरद पवारांची रणनीतिक खेळी. शरद पवार यांनी गेल्या काही दिवसामध्ये घेतलेल्या गुप्त बैठकांनी आणि अचानक सक्रिय झालेल्या राजकीय हालचालींमुळे मुंबई महापालिकेच्या सत्ता संघर्षाला वेगळे वळण मिळाले आहे. काँग्रेस, ठाकरे गटाची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात पुन्हा समन्वय वाढताना दिसत असून मुंबई वाचवण्यासाठी एकत्र येणे अपरिहार्य आहे असा स्पष्ट संदेश पवारांनी दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. पवारांच्या या भूमिकेमुळे महाविकास आघाडीला नवसंजीवनी मिळाली असून भाजप विरोधामध्ये एक मजबूत आघाडी उभी राहण्याची शक्यता वाढली असून भाजपाच्या स्वप्नांना मुंबईत सुरुंग लावण्याचा सध्या शरद पवारांनी करेक्ट कार्यक्रम केल्याचं सगळ्यात मोठी घडामोड मुंबईमध्ये घडून आली आहे.
उद्धव ठाकरे आणि कोणते नेते एकत्र येणार आणि भारतीय जनता पार्टीला सत्तेच्या बाहेर बसवणार हे आता लवकरच समजेल. मात्र मारवाडी, गुजराती, उत्तर भारतीय महापौर होण्यापेक्षा मुंबईमध्ये मराठी महापौर करण्यास संपूर्ण नगरसेवकांना रस आहे. भारतीय जनता पार्टीने आपलं सगळं संपवून मुंबई महापालिका इतर भाषिकांच्या हातात देणं सुरू केलंय. यामुळे इतर नगरसेवक देखील संतापले असून मुंबईमध्ये मराठीच महापौर होणार ही ठाकरेंची भूमिका आता पुढे येऊ लागली आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या युतीमुळे मुंबईमध्ये मराठी माणसांना नवसंजीवनी मिळाली होती, मराठी भाषेला नवसंजीवनी मिळाली होती. मात्र थोडक्यातून उद्धव ठाकरेंच्या हातातून मुंबईत जात असतानाच आता मात्र नवीन राजकीय पेचप्रसंग निर्माण झालेला पाहायला मिळतोय. मुंबई महापालिका ही देशातील सर्वात श्रीमंत महापालिका मानली जाते. गेल्या काही वर्षांपासून भाजपची नजर मुंबई महापालिकेवरती होती. शिंदेगटाच्या मदतीने मुंबईवर सत्ता मिळवून भाजपचं स्वप्न साकार करायचं अशा प्रकारची रणनीती भाजपने आखली होती. मात्र आता परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. ठाकरे गटातील नगरसेवक, काँग्रेस आणि राष्ट्रवादीतील प्रमुख नेते एकत्र येण्याच्या तयारीत असल्याने भाजपच्या राजकीय गणितात मोठी गडबड झाली आहे. उद्धव ठाकरेंनी शांत राहून शांततेत संयम बाळगून करेक्ट कार्यक्रम केल्याची सध्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाली आहे. उद्धव ठाकरेंनी मुंबई महानगरपालिकेचा निकाल लागल्याबरोबरच म्हटले होते की मुंबईचा महापौर आपलाच होईल, तेव्हा देवाला वाटलं तर आपला महापौर देव करेल, असं उद्धव ठाकरेंनी महत्वाचं विधान केलं होतं. तेव्हापासूनच ठाकरेंचा मुंबईत महापौर बसणार ही चर्चा मुंबईच्या राजकीय गोटामध्ये सुरू झाली होती. मुंबई महापालिका भाजपसाठी हाताबाहेर गेली आहे अशी कबुली भाजपच्या अंतर्गत बैठकीमध्ये दिल्याची चर्चा आहे. उद्धव ठाकरे पुन्हा केंद्रस्थानी. शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे यांनी संयमाने वाट पाहत योग्य वेळ साधल्याचं दिसतंय. शिंदेगटाच्या बंडानंतर उद्धव ठाकरे राजकीय दृष्ट्या कमजोर झाले असतील अशी चर्चा होती. मात्र मुंबई महापालिकेच्या निमित्ताने ठाकरे पुन्हा एकदा आक्रमक झाले असून मुंबई ही शिवसेनेचीच आहे हा नारा पुन्हा जोर धरू लागलेला आहे. ठाकरे गटाच्या अनेक माजी नगरसेवकांनी पुन्हा सक्रिय होण्यास सुरुवात केली असून पक्ष संघटना मजबूत करण्यावरती भर दिला जात आहे. महापौर पदावरती ठाकरे गटाचा दावा. महाविकास आघाडीमध्ये महापौर पद शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडे राहील यावर प्राथमिक सहमती झाल्याचं दिसतंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने यासाठी सकारात्मक भूमिका घेतल्याची देखील माहिती आहे. मुंबई महापालिकेचा महापौर शिवसेनेचाच असावा ही भूमिका शरद पवारांनी स्पष्ट केल्यामुळे उद्धव ठाकरे यांचा मार्ग मोकळा होत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये ठाकरे समर्थित महापौर मुंबईच्या कारभारी सूत्र हाती घेईल अशी चर्चा स्पष्टपणे दिसू लागली. शिंदेगटाची कोंडी. एकनाथ शिंदेगटासाठी ही परिस्थिती मोठी अडचणीची ठरत आहे. अनेक नगरसेवक ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याच्या बातम्या आधीच समोर आल्या आहेत. आता शरद पवारांची एंट्री झाल्यामुळे शिंदेगटातील अस्वस्थता वाढली आहे.
काही नगरसेवक उघडपणे ठाकरे गटाकडे झुकत असल्याचं संकेत मिळत असून येत्या काळात आणखी मोठे राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंबईच्या विकासाचा मुद्दा केंद्रस्थानी. महाविकास आघाडीने केवळ सत्तेसाठी नव्हे तर मुंबईच्या विकासासाठी एकत्र येत असल्याचा दावा केला आहे. मुंबईतील पायाभूत सुविधा, आरोग्य व्यवस्था, शिक्षण, झोपडपट्टी पुनर्विकास आणि पर्यावरण या मुद्द्यांवरती संयुक्त अजेंडा तयार केला जात आहे. मुंबईला स्थिर आणि सक्षम नेतृत्वाची गरज आहे, असे उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट करत भाजपवरती अप्रत्यक्ष हल्ला चढवला आहे. म्हणजेच मुंबईमध्ये मराठी महापौर असायला हवा, मुंबईमध्ये इतर भाषिक मुंबईत महापौर नसावा, अशी देखील उद्धव ठाकरेंनी आपली संपूर्ण बातमी जगासमोर मांडली. आगामी राजकारणाची दिशा. मुंबई महापालिकेच्या निमित्ताने राज्याच्या राजकारणाला नवी दिशा मिळत असल्याचं स्पष्ट दिसत आहे. शरद पवारांची एंट्री, उद्धव ठाकरेंची पुनरागमनाची तयारी आणि भाजप शिंदेगटाची कोंडी यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवा अध्याय सुरू होतोय. आगामी निवडणुकांमध्ये मुंबई महापालिकेचा निकाल हा राज्याच्या सत्ता समीकरणावरही मोठा प्रभाव टाकणार आहे, यात शंका नाही. मात्र मुंबईचा निकाल हा उद्धव ठाकरेंसाठी अतिशय महत्वाचा होता. ठाकरे बंधूंनी युती केली आणि युतीला मिळालं भरघोस यश आणि त्यानंतर मात्र महापौराला लागला उशीर. या सगळ्या घडामोडीमुळे भाजपच्या हातून मुंबई महापालिका जाणार का, आता याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. गेली तर उद्धव ठाकरेंचा कोणता नेता महापौर होईल हे बघावं लागेल. मात्र एकनाथ शिंदेचे नगरसेवक फुटणार का की उद्धव ठाकरे सत्ता स्थापन करणार, हे लवकरच समजेल. या सगळ्या घडामोडी मुंबईमध्ये लवकरच समजतील. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? मुंबईच्या राजकीय इतिहासामध्ये उद्धव ठाकरे यांची सत्ता कायमस्वरूपी राहील का, भाजप सत्ता सोडेल का, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या.